नमस्कार मंडळी, दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, राज्य सरकारकडून एक शासन निर्णय आलेला आहे आणि हा शासन निर्णय 31 जे ऑक्टोबर आहे त्या दिवशीचा आलेला आहे आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की दिव्यांगांच्या हक्कासाठी कुठलीही तडजोड करण्यात येणार नाही आहे. आणि तुम्हाला जर म्हणजेच की जे काही दिव्यांग बांधव असतील ज्यांना कुठे त्यांच्या हक्काचं मरण होत असेल किंवा त्यांचे हक्क मारले जात असतील तर तुम्ही त्याची तक्रार सरळ सरळ करू शकता आणि कुठे करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर तुम्हाला सरळ आणि सोप्या भाषेमध्ये, आपल्या गावठी भाषेमध्ये सरळ सरळ आपण सांगायचा प्रयत्न करतो की तुमच्यासाठी काय काय नवीन नियम आलेले आहेत किंवा मग नवीन नवीन जे GR येत असतात किंवा मग तुमचे जे अनुदान आहे किंवा इतरही जे काही समस्या असतील त्याबाबतचे जे काही आपले व्हिडिओ असतील दिव्यांगाबाबतचे किंवा मग संजय गांधी निराधार योजनेबाबतचे आपण सरळ सरळ आपल्या साध्या भाषेमध्ये सांगत असतो, म्हणजेच की ते तुम्हाला समजायलासुद्धा चांगलं राहते. तर बघा, आज हा जो शासन निर्णय आलेला आहे यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की दिव्यांग बांधवांवर कोणीही कोणत्याही प्रकारचा अत्याचार झाला असेल तर तुम्ही जर तुमची दखल कोणी घेत नसेल तत्सम अधिकारी, तर तुम्ही याची तक्रार डायरेक्टली जे दिव्यांग आयुक्त आहेत, दिव्यांग कल्याण आयुक्त आहेत यांना करू शकता डायरेक्टली. आता कसं करू शकता याबद्दलसुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण की शासन निर्णय खूप मोठा आहे आणि तो शासन निर्णय जर त्यावर पूर्ण वाचून तुम्हाला जर व्हिडिओ बनवला तर खूप मोठा होईल, म्हणून मी हे शॉर्टकटमध्ये सांगत आहे. यानंतर तुम्ही मला कमेंट्स करा तर तो मी तुम्हाला जो शासन निर्णय हा संपूर्ण दाखवून सुद्धा एक व्हिडिओ बनवून देणार आहे. तर ठळक ठळक मी तुम्हाला यामध्ये स्पष्ट सांगत आहे की यामध्ये असं लिहिण्यात आले आहे की तुमच्यावर जर काही कुठेतरी अत्याचार होत असेल, काही होत असेल, अन्याय होत असेल तर त्याविरोधात तुम्ही तक्रार केलेली असेल आणि त्या तुम्हाला जर न्याय मिळत नसेल तर तुम्ही सरळ सरळ तुमचे जे दिव्यांग कल्याण आयुक्त आहेत त्यांच्याकडे तक्रार करू शकता आणि सांगू शकता की आम्हाला अशा प्रकारचा आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्हाला न्याय मिळत नाही आहे, अधिकारी आमचं ऐकत नाही आहेत आणि इतरही काही जे काही समस्या असतील तर तुम्ही त्यांना डायरेक्टली सांगू शकता. आणि त्यानंतर जे तुमचे जे दिव्यांग कल्याण आयुक्त आहेत यांना त्यावर जे उपाययोजना आहेत किंवा मग अंमलबजावणी आहे हे करावी लागणार आहे आणि तुम्हाला न्याय मिळवून द्यावा लागणार आहे, तेही 15 दिवसाच्या आत. कारण की शासन निर्णयामध्ये स्पष्टता असं सर्व काही लिहिलेलं आहे, खूप साऱ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. सर्व काही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता सध्या तुम्ही हे जाणून घ्या की तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्हाला दिव्यांग कल्याण जे आयुक्त आहेत त्यांच्याकडे तक्रार करायची आहे. तुमच्यावर कुठे जर काही अन्याय झाला असेल आणि तुम्हाला न्याय मिळत नसेल, जसं काही काही फौजदारी गुन्हा असेल किंवा मग इतरही काही असेल, तर जे काही तुमच्यावर अत्याचार, अपमानित करणं किंवा इतरही काही, तर तुम्हाला जर न्याय मिळत नसेल तुम्ही सरळ सरळ दिव्यांग कल्याण आयुक्तांना त्याची तक्रार करू शकता आणि त्यानंतर ते दखल घेऊन त्या तत्सम अधिकाऱ्याला त्याबद्दल सांगतील आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा ते प्रयत्न करतील. कारण की आता सरकारनं त्यांच्यासाठी एक विशिष्ट पदसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचा शासन निर्णय तुम्हाला न्याय मिळणार आहे तेही 15 दिवसामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.